नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. गंमत आली ना, म्हणजे अकेला देवेंद्र क्या करेगा हे वाक्य प्रसिद्ध आहे सुप्रियाताईंचं. ज्यावेळी महाविकास आघाडी स्थापन झाली आणि अतिशय निर्लज्जपणे, होय निर्लज्जपणे, कारण बाळासाहेब ठाकरेंनी म्हटलं होतं की कधीच काँग्रेसच्या सोबत आम्ही जाणार नाही, तशी वेळ आली तर आम्ही शिवसेना बंद करू. शरद पवारांच्या बाबतीतही तसंच आहे. SharadPawar आणि बाळासाहेब ठाकरे यांचं राजकीय वैर, राजकीय वैर म्हणतोय मी, बाकी ते मित्र होते, राजकीय वैर सगळ्यांनाच ठाऊक आहे. आणि अशा वेळा देवेंद्रजींचा फोन न उचलून अडीच अडीच वर्षभर मुख्यमंत्री पद ठरलेलं आहे असं सांगून उद्धव ठाकरेंनी जे सरकार स्थापन केलं होतं त्यावेळी तुम्हाला माहिती आहे की फेसबुकवर समर्थकांच्या किती आनंदाच्या उकळ्या फुटल्या होत्या. समर्थकांनी DevendraFadanvis यांना किती तरी पद्धतीच्या टीका केली होती, टरबुजा, अजून काय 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 जातीवर तर जातातच नेहमी, आणि अनाजी पंत अजून एक नाव ठेवलंय. तर अशा देवेंद्र फडणवीसांनी नंतर शांत राहिले, त्यांचे कामं सुरू राहिले आणि त्यांना जे करायचं होतं, अकेला देवेंद्र क्या करेगा असं सुप्रियाताईंनी म्हटलं होतं. आणि अकेला देवेंद्रांनी सगळ्यात आधी तर मोठं भगदाड पाडलं शिवसेनेला, उद्धव ठाकरेंच्या. शिंदे गट वेगळा झाला, 40 आमदारांसकट, भरपूर आमदार आहेत 40 म्हणजे. त्यानंतर सरकार स्थापन झालं देवेंद्र फडणवीसांचं, मुख्यमंत्री नाही तर उपमुख्यमंत्री झाले, एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद दिलं, त्यांचा मान ठेवला. अजितदादा पवारांच्या बाबतीत तसंच झालं, पहाटेच्या शपथविधीवरून खूप थट्टा मस्करी झाली होती, पण शेवटी अजितदादा पवार गेलेच आणि ते देखील राष्ट्रवादीतले भरपूर आमदार घेऊन गेले, तिथे 40ची संख्या आहे मला वाटतं. आणि आता हे तिसरे नेते AshokChavan, काँग्रेसचे नेते, मातब्बर नेते, म्हणजे मोदींच्या लाटेत देखील जे निवडून आलेले आहेत, 3 जिल्ह्यांवर प्रभाव आहे, नांदेडचे आमदार, नांदेड भागात त्यांचा दबदबा आहे. तर असे AshokChavan आता भारतीय जनता पार्टीत गेले, त्यांनी कमळ हाती धरलंय. खूप जळफळाट सुरू आहे. हो, जळफळाट सुरू आहे म्हणजे ज्यावेळेला तुम्ही महाविकास आघाडी स्थापन केली होती, ज्या पक्षांशी तुमचं वैचारिकदृष्ट्या पटत नव्हतं अशा लोकांशी तुम्ही महाविकास आघाडी स्थापन केली होती, का तर भारतीय जनता पार्टीला सत्तेत येऊ द्यायचं नाही म्हणून त्यांच्याबरोबर तुम्ही गेले होते आणि तुम्ही टोमणे देखील मारले आणि तुम्हाला त्यात काही वावगं वाटलं नाही. इतकंच नाही तर सुषमा अंधारे सारख्या नेत्या ज्यांनी देवदेवतांवर टीका केलेली आहे हिंदूंच्या, प्रत्यक्ष हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यावर देखील अंधारेंनी टीका केलेली आहे, अशा अंधारे तुम्ही सोबत घेतल्या.
त्यांना उपनेतेपद दिलं, त्यांना शुद्ध करून घेतलं. शुद्धीकरणच म्हणता येईल, कारण हिंदू देवदेवतांवर टीका करून देखील तुम्हाला त्याचं काही वाटलं नाही आणि सुषमा अंधारे तुमच्याकडे सामील झाल्या. पण आता AshokChavan ज्यावेळी गेले त्यावेळी फार जळफाट सुरू आहे. म्हणजे काँग्रेसला हे बगदाडच आहे असं म्हटलं जात आहे आणि राज्यसभेमध्ये आता उमेदवारी मिळणार आहे हे देखील उघड झालं आहे. तर देवेंद्र फडणवीसांनी हे जे काही केलं त्याबद्दल देखील सोशल मीडियावर टीका होते आता की काँग्रेसचा माणूस कसा काय चालला तुम्हाला आणि तुमची नीतिमत्ता कुठे गेली, तुमची नैतिकता कुठे गेली. मला विचार असं वाटतं की आघाडीच्या नेत्यांना की तुमची नैतिकता कुठे गेली होती. म्हणजे तुम्ही सत्तेसाठी ज्या वेळा वाटेल त्या तडजोडी केल्या, सुषमा अंधारे सारख्या व्यक्तीला आपल्या पक्षात घेतलं, उपनेतेपद दिलं सन्मानाने, आणि जुने जाणते कट्टर शिवसैनिक बिचारे मागे पडले, त्यामुळेच शिवसेनेला दुसरं भगदाड पडलं होतं, हेही माहिती आहे तुम्हाला. तर AshokChavan हे आता सामील झालेले आहेत भारतीय जनता पार्टीमध्ये, त्यांनी कमळ हातात धरलेलं आहे, राज्यसभेवर त्यांची वर्णी ताबडतोब लागलेली आहे. पण माझं म्हणणं देवेंद्रजींच्या लौकिकाला हे शोभत नाहीये, त्यांच्या लौकिकाला शोभत नाही म्हणजे कसं काय? होय, आता लौकिकाला शोभत नाही म्हटल्यानंतर तुम्ही म्हणाल मी देखील टीका करतोय, मी वेगळ्या अर्थाने सांगतो लौकिकाला शोभत नाही. याचं कारण असं आहे की देवेंद्रजींनी ज्यावेळेस शिवसेना फोडली होती त्यावेळेस 40 आमदार फोडले होते. राष्ट्रवादी फोडली तेव्हाही अजितदादांसकट भरपूर आमदार फोडले. इथे मात्र एकच का हो, AshokChavan एकच सध्या प्रवेश झालेला आहे आणि म्हणून त्यांच्या लौकिकाला शोभत नाही, कारण ते अर्धा पक्षच घेऊन जातात, अर्धा काय 70% पक्ष घेऊन जातात असा त्यांचा लौकिक आहे. अकेला देवेंद्र क्या करेगा, तर त्यांनी जी शिवसेना होती ती 70% पळवली, वेगळी केली, भगदाड पाडलं, राष्ट्रवादीला भगदाड पाडलं, तेही 70% वर, जास्तीत जास्त 80% वर. आणि आता असं ऐकू येतंय की हे दोन्ही पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार आहेत. म्हणजे उबाठा, उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणतो मी, उबाठा म्हटलं की राग येतो त्यांना, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष उरलेला आणि SharadPawar यांचा उरलेला पक्ष, हे दोन्ही पक्ष आता काँग्रेसमध्ये विलीन होणार आहेत अशी चर्चा चालू आहे. का तर जास्तीत जास्त मतं मिळवता येतील आणि आता तसंही या पक्षांचं अस्तित्व संपुष्टात आलंय, पक्षांचं नाव गेलेलं आहे, शिंदेंना शिवसेनेचं नाव मिळालेलं आहे, राष्ट्रवादीचं नाव अजितदादांना मिळालेलं आहे. सुप्रीम कोर्टापर्यंत पुन्हा लढाई ही रंगणार आहे, लढली जाणार आहे. पण सध्या तरी देवेंद्र फडणवीसांनी एकच मोहरा का फोडला असा माझा प्रश्न आहे आणि म्हणून त्यांच्या लौकिकाला शोभत नाही म्हणतोय.
देवेंद्र फडणवीसांना लौकिक आहे की ते 70%च्या वर पक्ष फोडतात. तर बघू काळाच्या उदरात काय दडलंय. कारण भारतीय जनता पार्टीचे नेते असं सांगतायत की किमान 8 ते 10 आमदार फुटणार आहेत. किमान 8 ते 10 म्हणजे मोठी संख्या आहे. तर ती आता राज्यसभेच्या निवडणुकीच्या वेळेपर्यंत फुटतील की निवडणूक झाल्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेत ते भारतीय जनता पार्टीत सामील होतील हे बघावं लागेल. पण सध्या तरी देवेंद्र फडणवीसांनी एकच का फोडला यावर माझा आक्षेप आहे. जास्ती घ्यायला हवे होते, म्हणजे त्यांच्या लौकिकाला ते साजेस झालं असतं. भेटत नवीन व्हिडिओ कॉमन मॅनचं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.